फक्त याच लाडक्या बहिणींना eKYC करता येणार. पहा नक्की काय बदल झालेत. राज्यातील माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ज्या महिलांचे हप्ते तांत्रिक चुकांमुळे रखडले होते, त्यांच्यासाठी राज्य सरकारने एक शेवटची संधी उपलब्ध करून दिली आहे. विशेष म्हणजे आगामी काळात तुमच्या खात्यात एकाच वेळी ६,००० ₹ जमा होण्याची शक्यता आहे. हे नक्की काय बदल आहेत हे आपण सविस्तर समजून घेऊया. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा eKYC प्रक्रिया सुरू केली आहे, पण ही प्रक्रिया सर्वांसाठी नाही. ज्या महिलांनी आधी अर्ज भरला होता मात्र eKYC करताना चुकीचे पर्याय निवडले होते, फक्त त्यांनाच ही दुरुस्ती करता येणार आहे. ज्या महिलांनी 31 डिसेंबर 2025 पर्यंत एकदाही eKYC केलेली नाही, त्यांना आता नोंदणी करता येणार नाही आणि १५०० ₹ लाभही मिळणार नाही. ही संधी फक्त दुरुस्ती करण्यासाठीच आहे. बऱ्याच महिलांच्या मनात प्रश्न आहे की हप्ते का रखडले? तर महिलांनो, अर्जाच्या पडताळणीमुळे डिसेंबरपासूनचे हप्ते अद्याप मिळालेले नाहीत. पण सूत्रांच्या माहितीनुसार डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 4 महिन्यांचे मिळून एकूण ६,००० ₹ नवीन आर्थिक वर्षात खात्यात एकाच वेळी जमा होऊ शकतात. नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरमध्ये मिळाला होता, त्यानंतर आता थेट मोठा धमाका होण्याची शक्यता आहे. जर तुमचा अर्ज त्रुटींमुळे प्रलंबित असेल तर त्वरित पोर्टलवर जाऊन तुमची माहिती तपासा. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असल्याची खात्री करा. पोर्टलवर जाऊन eKYC मधील चूक दुरुस्त करा. ही प्रक्रिया पूर्ण केल्यावरच तुमचे रखडलेले हप्ते तुमच्या खात्यात जमा होतील. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत रहा DotcomMaharashtra.